लोकांना बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं, कधी जबाब देण्यासाठी, कधी तक्रार दाखल करण्यासाठी, कधी किंवा काही अन्य कारणासाठी. परंतु पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जर तुम्हाला काही संशयास्पद वाटलं किंवा जर तुमच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला तर तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता का, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येते का. पहिला पॉईंट आहे सोशल मीडिया आणि वास्तव. यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर असे बरेचसे व्हिडिओ बघण्यात येतात की ज्यामध्ये सांगितलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गेलात आणि तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केली किंवा पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतली तर तुम्हाला पोलीस काहीही म्हणू शकत नाहीत, तुम्ही ती बिनधास्तपणे करू शकता. तर हे कितपत सत्य आहे? तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे पूर्ण सत्य नाही आहे. याच्यामध्ये काहीतरी बंधन आहेत, कायदा आहे आणि हे कायदेशीर बंधनं तुम्हाला माहीत पाहिजेत. जर ही बंधनं तुम्हाला माहीत नसतील तर मात्र तुम्ही अडचणीत येऊ शकता. आता आपला पॉइंट आहे की पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे का? बघा, काही लोकांना असं वाटतं की पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे आणि त्यामुळं तिथे रेकॉर्डिंग करण्यासाठी बंदी नसली पाहिजे किंवा सर्रास राजरोसपणे तिथं व्हिडिओ रेकॉर्डिंग करता आली पाहिजे. मात्र पोलीस स्टेशन हे सार्वजनिक सुविधा पुरवणारं स्टेशन आहे, ना की ते सार्वजनिक ठिकाण आहे. बघा, पोलीस स्टेशनमध्ये खूप काही अशा गोष्टी असतात, खूप काही पुरावे असे असतात जे सार्वजनिक लोकांना किंवा सर्व लोकांना ते दाखवता येत नाहीत. तिथं काहीतरी सिक्रेसी मेंटेन करावी लागते, त्याच्यामुळं तिथे तुम्ही राजरोसपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकत नाही किंवा विना परवाना तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल की मी बऱ्याचशा यूट्यूब व्हिडिओमध्ये मी बघितलंय की आपण करू शकतो, आपण करू शकतो, मग हे व्हिडिओमध्ये जे सांगताय ते खोटं सांगताय, असं नाही. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, छोटी छोटी गोष्ट त्यातली लक्षात घ्या, मग तुम्हाला समजेल की नेमकं तुम्ही कधी व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता आणि कधी नाही करू शकत. तर त्यासाठी आधी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि मग तुम्ही हे ठरवा की कोणतं बरोबर आहे. कायद्यानुसार पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्डिंग करणं कायदेशीर आहे का? बघा, IPCचा कलम 188 सांगतं सरकारी आदेशाचं उल्लंघन म्हणजे जर तुम्ही तिथे रेकॉर्डिंग करताय आणि तुम्ही पूर्वकल्पना दिलेली नाही कोणत्याही अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना, आणि तुम्ही तिथं सर्रासपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग करताय आणि जर तुम्हाला ते अधिकारी म्हणाले की इथे रेकॉर्डिंग करू नका, हे प्रतिबंधित क्षेत्र आहे किंवा इथले पुरावे हे सर्वसामान्यांसाठी नाही आहेत, या एरियामध्ये तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकत नाही, असं जर तुम्हाला सांगितलं असेल तर, आणि जर तुम्ही त्यांच्या आदेशाचं उल्लंघन केलं तर तुमच्यावर हे IPCचं 188 कलम लागू शकतं, जे सांगतं की तुम्ही सरकारी आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. आता दुसरा त्याच्यामध्ये काय सेक्शन लागतं किंवा दुसरा काय कुठल्या कायद्यानुसार आपल्यावर कारवाई होऊ शकते, तर बघा दुसरं आहे ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट 1923, म्हणजेच काय तर गुप्तता अधिनियम. गुप्तता अधिनियम काय सांगतं की पोलीस स्टेशनमध्ये असे बरेचसे काही गुन्ह्याचे तपास केलेले पुरावे असतात, काही महत्त्वाची कागदपत्र असतात, त्यांचं जर तुम्ही अनधिकृतपणे रेकॉर्डिंग केलं, जे असे बरेचसे असेही पुरावे असतात जे त्यांना कोर्टमध्ये दाखवायचे असतात, किंवा बरे काही सिरियस गुन्हे असतात जसं की रेपचं असेल, मर्डरचं असेल, तसे असे जे गुन्हे असतात त्याच्यामधले पुरावे खूप काळजीपूर्वक वापरावे लागतात किंवा ते जपून ठेवावे लागतात. परंतु जर तुम्ही तिथं जाऊन अनधिकृतपणे त्याचं रेकॉर्डिंग करताय तर तुम्हाला ह्या ॲक्टखाली शिक्षा होते. कोणता? ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट 1923मध्ये. आता बघा पुढचा कायदा काय किंवा पुढचं सेक्शन काय, तर IPCचं कलम 353 जे सांगतं सरकारी अधिकाऱ्याच्या कामामध्ये अडथळा आणणे. हे बघा, जर तुम्ही रेकॉर्डिंग करताय आणि पोलीस अधिकाऱ्याला जर असं वाटलं की तुमच्या रेकॉर्डिंगमुळे किंवा तुमच्या रेकॉर्डिंग करण्यामुळे पोलीस स्टेशनच्या किंवा पोलिसांच्या कामामध्ये काहीतरी अडथळा निर्माण होतो, तर पोलीस तुमच्यावर हे सेक्शन लावू शकतात IPCचा 353. आणि अजूनही सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही कधी रेकॉर्डिंग करू शकता आणि कधी करू शकत नाही याची माहिती आधी नीट घ्या आणि मग रेकॉर्डिंग करायला जा, नाही तर तुम्ही अडचणीत येणार. कारण सोशल मीडियावरचे बिनधास्त रेकॉर्डिंग करा असे सल्ले ऐकून लगेच व्हिडिओ घेऊन किंवा हिडन कॅमेरा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रेकॉर्डिंग करायची नाही, ते तुम्हाला खूप धोकादायक ठरू शकतं. आता बघा, एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे या संदर्भामध्ये. Ravindra Sheetal Upadhyay विरुद्ध महाराष्ट्र राज्य, आपल्या महाराष्ट्र राज्यामधलाच हा निकाल आहे, महाराष्ट्र राज्यामधलीच ही केस आहे. याच्यामध्ये काय सांगितलंय, या प्रकरणामध्ये काय झालं होतं की अर्जदारानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यासोबत काहीतरी गैरवर्तन झालं होतं आणि त्या गैरवर्तनाचा पुरावा त्याने व्हिडिओ रेकॉर्डिंग केला होता.
मग न्यायालयाने काय सांगितलं की तुम्ही रेकॉर्डिंग करू शकता का? या बाबतीत काय सांगितलं की न्यायालयाने स्पष्ट केलं, जर व्यक्ती स्वतःच्या सुरक्षेसाठी, सुरक्षिततेसाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी जर व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असेल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, तर ते बेकायदेशीर ठरू शकत नाही. पूर्ण वाक्य परत रिपीट करते, बेकायदेशीर ठरू शकत नाही म्हणजे ते पूर्णपणे कायदेशीर आहे का? नाही. बघा, हे कधी बेकायदेशीर ठरतं जर हे गुप्तपणे केलं, म्हणजे हिडन कॅमेरा वगैरे तुम्ही घेऊन गेलात पोलीस स्टेशनमध्ये आणि कोणालाही न कळू देता जर तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करताय किंवा पोलिसांच्या ते काहीतरी कामामध्ये तुम्ही अडथळा करताय व्हिडिओ रेकॉर्डिंग करून, तर त्यावेळेला तुमचं जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे केलेलं ते तुमच्याच विरोधात वापरलं जाऊ शकतं. आता बघा की आपण नेमकं कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. आता आपण कसं करू शकतो आणि कधी करू शकतो हे आपण बघणार आहे. काय कधी करू शकत नाही किंवा काय करू शकत नाही हे आपण बघितलेलं आहे. बघा, पहिला पॉईंट की ज्यासाठी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, तर तो आहे स्वतःच्या सुरक्षिततेसाठी. म्हणजे काय, तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलात आणि पोलीस तुम्हाला मारहाण करताय किंवा तुम्हाला अपमानास्पद वागणूक देत आहे किंवा उठ रे इथून, हो रे तिकडं, कशाला आलास तू पोलीस स्टेशनमध्ये, घेणार नाही तुझी कंप्लेंट, असं जर तुमच्यावर दमदाटी करत असतील किंवा तुमच्याशी योग्य वर्तणूक जर केली जात नसेल, तर या कारणासाठी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. परंतु मी प्रत्येक वेळेला ही गोष्ट हायलाईट करेन की जर हे तुम्ही गुप्तपणे केलं तर हे तुमच्या विरोधात वापरलं जाऊ शकतं. हे गुप्तपणा न करता अधिकाऱ्यांना एक कल्पना द्यायची की मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार आहे किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्यानंतर ॲटलिस्ट त्यांना सांगितलं पाहिजे की मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे आणि आता बोला तुम्हाला काय बोलायचं. तर बघा, जेव्हा तुम्ही कॅमेरा समोर करणार पोलिसांच्या, तेव्हा पोलीस ऑफकोर्स शांत बसणार. मग तुमच्यासोबत जे गैरवर्तणूक होणार आहे किंवा चालू असेल ते थांबेल ऑटोमॅटिक जेव्हा तुम्ही कॅमेरा चालू करणार. त्यामुळं कसं आहे, हिडन तुम्ही काही करू शकत नाही. ओके, तर हे पहिलं हे की स्वतःच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. आता दुसरं काय, तर न्यायालयाच्या आदेशान्वये करू शकता. जर न्यायालयाने रेकॉर्डिंग करण्याची तुम्हाला परवानगी दिली असेल तर आणि फक्त तरच तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रेकॉर्डिंग करू शकता.
मग ही हिडन कॅमेऱ्यानं सुद्धा असू शकते. जर न्यायालयाने तुम्हाला परवानगी दिली की हां हे असं असं होतंय, पण हे तुम्हाला डायरेक्ट म्हणजे एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार होतोय, आता भ्रष्टाचार तर कोणी सांगून करत नाही, किंवा भ्रष्टाचार करत असताना तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केली तर तो ऑफकोर्स थांबेल किंवा समोर येणार नाही. मग हे समोर आणायचं असेल आणि म्हणून जर न्यायालयाने तुम्हाला आदेश दिला असेल की हां तुम्ही याच्यामध्ये हिडन कॅमेरा यूज करून तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता, फक्त तर आणि तरच तुम्ही त्याच्यामध्ये हिडन कॅमेरा थ्रू किंवा व्हिडिओ थ्रू रेकॉर्डिंग करू शकता. ठीक आहे. आता तिसरं काय, तिसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता? तर ती जर उघडपणे असेल, म्हणजे जेव्हा तुम्ही FBवर वगैरे इन्स्टावर लाईव्ह जाता, मग लाईव्ह आपण कसं जातो, डिरेक्ट असं कॅमेरा समोर धरतो, कॅमेरा समोर धरतो आणि हे दाखवतो, हे असं असं चाललंय तसं चाललंय. हे जर उघडपणे असेल, लाईव्ह म्हणजे आपण ऑफकोर्स लाईव्ह लपून नाही करू शकत. मग लाईव्ह करण्यासाठी आपण कॅमेरा असं करणार आणि दाखवणार की हे बघा हे लाईव्ह असं चालू आहे. कुठली तुम्ही लपवा छपवी त्याच्यामध्ये करत नाही. जर तुम्ही कोणती गोष्ट लपवून न ठेवता उघडपणे रेकॉर्डिंग करत असाल आणि पोलिसांना जर त्याची कल्पना असेल तर मात्र ते कायदेशीर असतं. बघा, पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्डिंग करत असताना काय करायचं नेमकं? पहिलं तर परवानगी घ्यायची. जर तुम्हाला घ्यायचं ऑफिशियली जर रेकॉर्डिंग करायचं आहे तर तुम्ही पोलीस स्टेशनची किंवा संबंधित पोलीस अधिकाऱ्याची परवानगी आधी घ्यायची की मला या या कारणासाठी असं असं रेकॉर्डिंग लागणार आहे आणि म्हणून मी हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे, असं त्यांच्या परवानगीने करायचं किंवा बिलकुल लपवा छपवी न करता. पहिली गोष्ट, अजिबात गुप्तपणे रेकॉर्डिंग करायचीच नाही, काही असू दे, हिडन कॅमेराने वगैरे कधीच करायची नाही, किंवा जर केली तर ते तुमच्यावर पलटू शकतं. ओके. किंवा जर तुम्हाला करायचीच आहे तर तुम्ही काय करायचं, एखाद्या वकिलांना भेटायचं. वकील तुम्हाला योग्य सल्ला देतात की हां हे तुझं मॅटर आहे, कारण वकिलांना तुमचं मॅटर माहीत असतं, तर या रिलेटेड या मॅटरमध्ये तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता का, आणि जर केली तर ती कितपत कायदेशीर आहे किंवा आपण कोर्टमध्ये ती दाखल करू शकतो का, तर या सगळ्यांचे डिटेल तुम्हाला वकील देतात. त्याच्यामुळे वकिलांचा सल्ला तुम्ही नक्की घ्यायचा याच्यामध्ये. ओके. आता बघा, निष्कर्ष आपला काय निघतो याच्यातून. पहिलं तर व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना पूर्ण आधी माहिती घ्यायची की कशामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येते आणि कोणत्या मॅटरमध्ये करता येत नाही. तसंच फक्त तुम्ही स्वतःच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता की तुम्हाला मारहाण होतीये, शिवीगाळ होतीये, अपमानास्पद वागणूक होतीये तुमच्यासोबत, तर आणि फक्त तरच तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. किंवा न्यायालयाने जर तुम्हाला आदेश दिला असेल की हां तुम्ही इथं हिडन कॅमेरा यूज करून किंवा जे काही असेल, जशी काही कोर्टाची ऑर्डर असेल तसं त्या अधिकाऱ्यांशी, संबंधित अधिकाऱ्यांशी परवानगी घेऊन किंवा न्यायालयाच्या आदेशानं ते घेतलं तर ते कायदेशीर ठरतं. ठीक आहे. बरं, आत्ता जो आपण महत्त्वाचा निकाल बघितला, Ravindra Sheetal Upadhyay versus Maharashtra राज्य, त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयानं काय सांगितलं की तुम्ही रेकॉर्डिंग करू शकता, परंतु अनधिकृतपणे रेकॉर्डिंग केल्यावर ती तुमच्यावर उलटेल किंवा त्याच्यासाठी IPC किंवा ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट किंवा 353, आपण जे काही आत्ता आधी सेक्शन्स बघितले त्या सेक्शन्सनुसार तुमच्यावर कारवाई होऊ शकते. ठीक आहे. म्हणून सोशल मीडियावरचा काहीतरी अर्धवट ऐकायचं आणि अर्धवट माहिती घेऊन जायचं आणि मग आपल्या ते सगळं काय होतं, ते आपल्या अंगावर येतं, आपल्या अंगाशी येतं. कुठली गोष्ट करत असताना पूर्ण नॉलेज घ्यायचं. इंग्लिशमध्ये म्हणतात पण हाफ नॉलेज is dangerous. म्हणून पूर्ण नॉलेज घ्यायचं त्या गोष्टीचं आणि मग व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला जायचं, मग पुरावे गोळा करायचे. कधीही पुरावे गोळा करत असताना विचार करायचा की या पुराव्यामधून आपण अडकलो नाही पाहिजे आणि मग पुरावे गोळा करायचे. तर चला, मला वाटतं मी आजचा पॉईंट चांगला क्लिअर केला असेल, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं होतं की बिनधास्त रेकॉर्डिंग करू शकता, बिनधास्त रेकॉर्डिंग करू शकता, पण हे असं नाही, त्याच्यासाठी काही कायदेशीर बंधनं आहेत आणि ते मला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचे आहेत. कारण अशा आशयाचा कुठलाही व्हिडिओ मला दिसला नाही म्हणून मी या विषयावरती व्हिडिओ केलेला आहे. I hope तुम्हाला हे सगळं चांगलं वाटलं असेल आणि माहिती मिळाली असेल. जर चांगली माहिती मिळाली असेल तर प्लीज शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.